गाववाल्यांनो नमस्कार. कोकणात इलय. माझी सासूरवाड मुक्काम पोस्ट सांडवे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. कालचो संपूर्ण दिवस प्रवासात गेलो म्हणून एकही व्हिडिओ करूक जमलो नाही. आज थेट कोकणातून व्हिडिओ करते. मंडळी, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार का? कालही त्याच बातम्यांचा धुमाकूळ सुरू होता आणि त्यावरून राजकीय पक्षांमध्ये आरोप म्हणा किंवा एकमेकांवर टीका करणं सुरू होतं. पण राज ठाकरे, उद्धव ठाकरे हेच त्या सगळ्याचं केंद्रबिंदू होतं. आता प्रत्येकाच्या मनात ही शंका आहे की राज आणि उद्धव हे एकत्र येणार का, आणि एकत्र आले तर त्याचा परिणाम काय होणार? अशा वेळेस एक बिंदू तुम्हाला सांगतो जो नेहमी तुम्हाला महाराष्ट्राचं राजकारण जाणून घ्यायचं असेल तर त्याकडे लक्ष ठेवावं लागतं, आणि तो बिंदू अर्थातच शरद पवार. राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार. शरद पवार हे या बाबतीत काय बोलतात, काय प्रतिक्रिया देतात हे बघणं फार महत्वाचं असतं. कारण जवळजवळ 60 वर्ष त्यांनी महाराष्ट्राचं राजकारण खेळलेलं आहे. मीडिया त्यांना तेल लावलेला पैलवान वगैरे म्हणतं ही वेगळी गोष्ट, आणि तेवढं काही त्यांचं कर्तृत्व असेल असं मला वाटत नाही. पण शरद पवार राजकारण जाणतात आणि त्यामुळे अशा गोष्टींमध्ये पवारांचं मत काय हे विचारात घेणं आवश्यक असतं. काल पत्रकारांनी पवारांना विचारलं की राज आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार आहेत तर त्याबद्दल तुमचं मत काय? सगळ्यांची अपेक्षा होती की शरद पवार असं काही बोलतील की ज्यामुळे या दोन भावांच्या एकत्र येण्याबाबत क्लू मिळेल. पण शरद पवार यांनी चक्कार शब्दही काढलेला नाही. शरद पवार गप्प बसले, त्यांनी त्यावर प्रतिक्रिया देणं योग्य ठरवलं नाही. आता याचा अर्थ काय, तर याचे दोन अर्थ निघू शकतात मित्रांनो. पहिला अर्थ असा की राज आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याबद्दल मी प्रतिक्रिया द्यावी इतके काही ते मोठे नाहीत, हा पहिला अर्थ. आणि दुसरा अर्थ असा की जी घटना घडणारच नाहीये त्याबद्दल मी का प्रतिक्रिया देऊ, असे याचे दोन अर्थ होऊ शकतात. आता पहिला अर्थ मी जो तुम्हाला सांगितला की राज आणि उद्धव ठाकरे हे प्रतिक्रिया देण्या इतके मोठे नाही, त्याचं कारण काय असू शकेल? मंडळी, पवार साहेब राजकारणात दुसऱ्याचा अगदी बेमालूम वापर करून घेतात. त्या व्यक्तीला कळत नाही की आपला वापर पवार साहेबांनी केलेला आहे. आता 2019 मध्ये शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी युती केली. जी घटना बाळासाहेब हयात असेपर्यंत कोणी कल्पनाही केली नसेल ते पवारांनी करून दाखवलं. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद हवं होतं आणि त्यांचा स्वार्थ पवारांनी बरोबर हेरला. अशा वेळेस मुख्यमंत्री पद हे पवारांसाठी गौण होतं, त्यांना सत्तेत राहायचं होतं आणि यावेळेस उद्धव ठाकरे यांना खुर्चीवर बसून पवार तो गेम करू शकत होते आणि पवारांनी नेमकं ते केलं. पण त्या अगोदरची घटना सांगतो, पवारांनी भाजपशी देखील संधान साधलं, पण भाजप सोबत गेलो आपण तर भाजप म्हणजे उद्धव ठाकरे नाही किंवा devendrafadnavis म्हणजे उद्धव ठाकरे नाही, तेही कसलेले मुरलेले राजकारणी आणि त्यामुळे त्यांच्यासोबत राज्यकारभार करणं सोपं नाहीये हे पवारांना माहित होतं. अशा वेळेस नवखे असलेले आणि त्यातही मुख्यमंत्री होण्याची खूप लालसा असलेले उद्धव ठाकरे हे पवारांच्या दृष्टीने मोठे होते आणि त्यामुळे पवारांनी उद्धव ठाकरे यांना सोबत घ्यायचं निश्चित केलं. याच्यात पवारांचे दोन हेतू साध्य झाले. एक तर पवारांनी सत्तेत प्रवेश मिळवला, दुसरं उद्धव ठाकरे यांची शिवसेना जी राज्यात पहिल्या दुसऱ्या क्रमांकावर होती ती मागे गेली आणि पवारांची राष्ट्रवादी पुढे आली. हे दोन हेतू साध्य झाले. दुसऱ्या बाजूला राज ठाकरे यांनी जेव्हा मनसेची स्थापना केली त्यावेळेस त्यांना चांगलं निवडणुकीत चांगलं यश मिळालं. 13 आमदार निवडून आले, मुंबई महानगरपालिकेत चांगले नगरसेवक निवडून आले. पण त्यानंतर राज ठाकरे यांनी निवडणूक राजकारणात दखलपात्र अशी कामगिरी केलेली नाही आणि पवारांचा संबंध हा निवडणूक राजकारणाशी असतो. त्यामुळे पवारांच्या दृष्टीने राज ठाकरे हे नो मोअर आहे आणि एका बाजूला उद्धव ठाकरे हे यांना आपण संपवले, दुसऱ्या बाजूला राज ठाकरे हे नो मोअर आहेत. असं झाल्यामुळे हे दोन भाऊ एकत्र आले तरी काही फरक पडत नाही, ती दखलपात्र घटना नाही हे जाणून पवारांनी त्यावर प्रतिक्रिया देणं टाळलं.
हे पहिलं कारण. दुसरं कारण असं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार नाहीत हे पवारांना माहिती असणार. पवार कितीही धूर्त राजकारणी असतील, पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो की पवार माणूस चांगला ओळखतात, त्यांना माणसं चांगली ओळखता येतात. 2.5 वर्ष त्यांनी उद्धव ठाकरे यांना सत्तेत बसवलेलं आहे आणि उद्धव ठाकरे भलेही सातत्याने सांगत असतील की पवार हे माझे गुरु आहेत, तरीही पवारांना हे याची कल्पना आहे की उद्धव ठाकरे शिष्य म्हणून काय आहेत. ते शेवटी शेवटी आपल्यालाही भेटत नाहीत, आपलेही फोन उचलत नाहीत. मंत्रालयात 3.5 की 2.5 दिवस गेले हे पवार सांगून मोकळे झालेले. याचा अर्थ उद्धव ठाकरे यांचा स्वभाव पवारांना चांगला माहिती. उद्धव ठाकरे हे आपला स्वार्थ साधण्यासाठी कोणाला तरी सोबत घेतात, पण ती मैत्री किंवा ती युती निभावत नाही हे पवारांना चांगलंच माहिती. आता राज ठाकरेंबद्दल काय बोलायचं? राज ठाकरे हे पवारांच्या दृष्टीने फार महत्वाचे नाही आहेत निवडणूक राजकारणात. मी पुन्हा शब्द लक्षात घ्या, निवडणूक राजकारणात. आणि त्यामुळे एका बाजूला अहंकाराने मडलेले म्हणा उद्धव ठाकरे आणि दुसऱ्या बाजूला जरी राज ठाकरे एकत्र येण्याचा प्रयत्न करत असले तरीही उद्धव त्यांना सोबत घेणार नाही याची कल्पना शरद पवार यांना असणार आणि त्यामुळे शरद पवारांनी राज आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याबद्दल कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही. आहे की नाही गंमत मित्रांनो? पवार यांना कळतं कुठे काय बोलायचं, कुठे गप्प बसायचं. त्यांनी आपल्या मौनातूनच सगळं स्पष्ट केलेलं आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.